स्थलांतर कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय साहेबराव पाटील साहेब, बँकेचे उपाध्यक्ष आशिषभाई, पालक संचालक निलेश, सर्व संचालक सहकारी आणि दापोली अर्बन बँकेवर प्रेम करणारे राऊत साहेब, बँकेचे मालक, भागीदार नाही मालक असतो. बंधू आणि भगिनींनो, मी नेहमी राऊत साहेब सांगतो की बँकेचे बेचाळीस हजार सभासद आहेत आणि त्यांना वेळ नाही म्हणून सतरा नेमलेले आम्ही पहारेकरी आहोत. आणि जेव्हा पहारेकरी पहारेकऱ्यासारखा वागतो तेव्हा साहेब कधी चोरी होत नाही. तो फितूर झाला की काय होतं ते नाही सांगितलेलं बरं. आपण सर्व संचालक अभ्यासू आहात. साहेब, जेव्हा आम्ही शाखा वर्धापन दिन कार्यक्रम घेतो तेव्हा काही सभासद सूचना करतात आणि त्याचा निर्णय तिथल्या तिथे आम्ही घेऊन टाकतो. कारण अख्खं बोर्ड असतं ना, फक्त जाऊन संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये त्यांना मान्य, कागदावर मान्यता घ्यायची असते. एक उदाहरण म्हणून सांगेन, आमचा दाभोळचा वर्धापन दिन चालू होता आणि एका कर्जदाराने सूचना केली की साहेब, आम्ही जेव्हा चार दागिने एकत्र ठेवतो आणि कर्ज घेतो त्यावेळी आम्हाला एक एक दागिना त्यातला परत मिळावा. आता त्याच्यामध्ये गैर काहीच नव्हतं, तर गैर काहीच नव्हतं मग आम्ही का करू शकत नव्हतो? एवढे दिवस त्याला सांगण्याची वेळ का आणली? आणि तेव्हा लक्षात आलं की सामान्य माणसाची गरज काय असते ती समजून धोरण बँकेचं धोरण ठरवायचं असतं आणि ते ठरवलं तरच त्याच्यात आपण यशस्वी होऊ शकतो. साहेब, दुसऱ्या मिटिंगला आम्ही ठराव केला, कारण त्याने जर दागिने आणले असतील, त्याच्यामध्ये मंगळसूत्र असेल, हार असेल, पाटल्या असतील, तर त्याच्याकडे पैसे जमल्यावर सर्वात पहिलं तो मंगळसूत्र सोडवतो. मग आम्हाला असं वाटू नये का की त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र बँकेच्या तिजोरीत असण्यापेक्षा त्याच्या गळ्यात असावं आणि तेवढेच पैसे जर त्याच्याकडे जमले असतील तर ते भरून तो दागिना त्याचाच त्याला परत दिला तर त्याच्यामध्ये गैर काय? साहेब, आम्ही निर्णय घेतला की तुम्ही चार दागिने ठेवलेले असतील आणि जो तुम्हाला पहिला सोडवायचा असेल ते पैसे भरायचे आणि तो दागिना तुम्ही परत घ्यायचा. पावतीवर लिहून देतो ना आपण त्याच्यात, तो बिचारा लिहून देतो हा दागिना ताब्यात घेतला, माझे तीनच दागिने शिल्लक राहिलेले, प्रत्येकाचं वजन वेगळं असतं.
अशा पद्धतीचे सुधाकरराव सभासद दिनामध्ये सूचना आलेल्याचा आम्ही निर्णय करतो आणि म्हणून तुम्ही आमच्याबद्दल चांगलं बोलता अजून तरी, कारण आमच्याबद्दल वाईट बोलायची तुम्हाला अजूनपर्यंत आम्ही संधी दिली नाही. आता वय बहात्तर झालं, याच्या पुढे काही देणार नाही. पण एकच मी सांगेन, साहेब उपस्थित आहे म्हणून सांगेन की सगळ्यांना सभासद म्हणून बसता येत नाही. मग आपण सभासद म्हणून जेव्हा सभासद आपल्याला तिथे संचालक म्हणून बसवतात तेव्हा त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे आणि त्याने केलेली सूचना ही मी त्या जागेवर असताना केली असं समजून तुम्ही निर्णय घेतले पाहिजे, तरच निर्णय प्रक्रिया चांगल्या प्रकारे राबू शकते. ती निर्णय प्रक्रिया दापोली अर्बन बँकेने वेळोवेळी साहेब चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. एकदा साहेब असा विषय आला होता जनरल सभेमध्ये, तेव्हा डी I G सीचं विम्याचं संरक्षण फक्त एक लाखाचं होतं. सभासदांनी आपला प्रश्न मांडला होता, एक लाखापर्यंत ठेवीला विम्याचं संरक्षण आहे, त्याच्या पुढे झालं तर काय? त्यांना आम्ही एकाच वाक्यात सुधाकरराव सांगितलं होतं की विमा किती हा लाखाचा आहे सोडा, आम्ही विम्याचे तुमची पावती आहोत, ती वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही, कारण तुम्ही इथे आम्हाला बसवलेली आहे याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून आता पाच लाखाची झाली असेल, ती मर्यादा कितीही होऊ दे, पण माझ्या सभासदांनी जो बँकेवर संचालक मंडळावर विश्वास ठेवून जी आपली पुंजी ठेवलेली आहे त्याला धोका पोचणार नाही अशा पद्धतीचं आपण काम करायचं असतं. ते काम करत असल्यामुळेच साहेब अठ्ठावीस वर्षामध्ये रत्नागिरीकरांनी ज्या दापोली अर्बनच्या पाचशे कोटी ज्या आता ठेवी व्हायला आलेल्या आहेत त्यातल्या छत्तीस लाखाच्या ठेवी ह्या रत्नागिरीकरांच्या आहेत आणि त्यातले फक्त एकोणतीस कोटी तुम्हाला आम्ही कर्ज दिले. छत्तीस कोटी म्हणजे कर्ज डिपॉझिट आहे आणि एकोणतीस कोटी कर्ज दिलेलं आहे. हा विश्वास जो आहे तो आपण सर्वांनी जपायचा आहे, तुम्ही जपायचा आहे, आम्ही जपायचा आहे. आणि हा विश्वास आहे म्हणून तुम्ही आज आमच्यासमोर येऊन बसलात, आम्हाला आशीर्वाद द्यायला आलात. हे प्रेम आपण असंच ठेवूया. मी एवढंच सांगेन की आम्हाला याची जाणीव आहे ही सभासदांची बँक आहे, संचालकांची नाही. त्यामुळे तुम्ही जे जे आम्हाला सुचवाल, साध्या फोनवर सांगाल, त्याची अंमलबजावणी आमच्याकडनं केली जाईल. गेली अठ्ठावीस वर्ष तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवलात आणि बँक या स्टेजला आणून शाखा ठेवलीत त्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज माझ्या ग्रामस्थाने सांगितलं की आम्हाला आणली, हो आणली सुद्धा, आणि ते वरचं जग दाखवण्याचं काम माझ्या गावाने केलेलं आहे आणि म्हणून मी त्यांनाही कधी विसरत नाही. असंच काम सर्वांनी करावं. जेव्हा तुम्हाला संधी मिळते त्याचं सोनं कसं आपल्याला करता येईल हे आपण करावं. दापोली अर्बन बँकेने रिझर्व्ह बँकेचे सर्व निकष पाळलेले आहेत. सहकार खात्याचे साहेब सर्व निकष पाळलेले आहेत. गेल्या सहासष्ट वर्षात दापोली अर्बनला रिझर्व्ह बँकेकडून एक रुपया सुद्धा दंड झालेला नाही. कधीही सहकार खात्याकडून eighty three, eighty eight, seventy एटची notice लागलेली नाही, कारण आपण हे सगळं जपतोय. आणि जेव्हा सहकार खातं आम्हाला सांगतं ही गोष्ट करायची नाही, तेव्हा आम्ही ती कटाक्षाने न करण्याचं काम करतो, त्याचं उल्लंघन करण्याचं काम करत नाही. आणि म्हणून तुम्ही आमचे सहकार खातं मार्गदर्शक आहात, रिझर्व्ह बँक मार्गदर्शक आहे. ही सगळी सभासद मंडळी साहेब सगळे अर्क आहेत. एक एक ते सगळे दिसतात ना, सगळे अर्क आहेत सहकारातले. सभासद दिनाच्या वेळी जे प्रश्न विचारतात तेव्हा माझ्या ठिकाणी जर दुसरा चेअरमन बिचारा बसलेला असेल तर त्याचं काय होईल असं मी मनात विचार करतो की परमेश्वरा माझ्यानंतर जो बसेल तो ह्यांच्या समोर आल्यावर ह्यांचं काय, त्याचं काय होईल. आणि म्हणून जागृत सभासद असतो तेव्हाच ती संस्था चांगली राहते. आपण सर्व सन्माननीय सभासद हे जागरूक आहात. तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आपण दापोली अर्बन बँकेवर ठेवावं आणि आपली बँक मोठी कशी होईल हे पाहावं, एवढीच हात जोडून नम्रतेची विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.